आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता गुरुवारी आहे विजयादशमी म्हणजेच दसरा आणि या दसऱ्या दिवशी बघा आपल्याला अवश्य या झाडाचे पान घरामध्ये आणायचे आहे. लक्षात घ्या, आपट्याच्या पाना एवढंच याला दसऱ्या दिवशी खूप महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आपण दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पानं देवांना अर्पण करतो, त्याचप्रमाणे बघा हे जे पान आहे या झाडाचं त्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे विजयादशमीला म्हणजेच येणाऱ्या गुरुवारी दसऱ्या दिवशी हे पान सगळ्यांनी घरामध्ये आणायचे. तुमची कितीही अडकलेली कामं असतील किंवा तुम्हाला एखाद्या कामामध्ये यश मिळवायचं असेल, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव हे नांदावं यासाठी लक्ष्मीने आपल्या घरामध्ये अखंड वास करावा असं तुम्हाला वाटत असेल तर येणाऱ्या दसऱ्याला म्हणजे विजयादशमीला गुरुवारी हे तुम्ही पान अवश्य आणा. आपट्याच्या पाना एवढंच विजयादशमी दिवशी या पानाला विशेष महत्त्व आहे. आणि बघा, वर्षातून एकदाच करण्याचा हा उपाय आहे, त्यामुळे नक्की तुम्ही या झाडाचे पान घरामध्ये आणा. त्याचबरोबर हे झाड जर तुमच्या घराच्या आसपास कुठे असेल तर तिथे जाऊन तुम्ही त्या झाडाला विजयादशमी दिवशी गुरुवारी नक्कीच स्पर्श करायचा आहे, कारण वर्षातून एकदाच करायचा हा उपाय आहे आणि तो फक्त विजयादशमी दिवशी म्हणजेच दसऱ्या दिवशी केला जातो. असं म्हटलं जातं, जो कोणी व्यक्ती विजयादशमी दिवशी म्हणजेच दसऱ्या दिवशी या झाडाला स्पर्श करतो, या वनस्पतीला स्पर्श करतो आणि या वनस्पतीचे जर पान त्या व्यक्तीने घरामध्ये आणले तर त्या पानाबरोबरच त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आनंद येतो, सुख समृद्धी भरभराट येते आणि माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे बघा, अवश्य सगळ्यांनी हा उपाय करा. त्याचबरोबर बघा, सततचं अपयश जर तुम्हाला प्रत्येक कामामध्ये येत असेल, बघा बऱ्याच वेळेला असं होतं, आपण ज्या कामामध्ये हात टाकतो तर ते काम अपयशी होतं किंवा आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही, आपलं जे काम आहे ते नेहमी मागं पडतं किंवा काही ना काहीतरी सतत अडचणी येतात. भले आपलं काम कितीही छोटं असू देत, त्यामध्ये 1760 अडचणी आलेल्या असतात आणि बघा यामुळे आपल्याला नैराश्य येतं. किंवा आपले मुलं असतात तर त्यांच्या कामामध्ये पण सततचं अपयश त्यांना मिळतं. मग अभ्यास असेल, नोकरी असेल किंवा काहीही त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांना भरारी मिळत नाही किंवा आपण आपल्या क्षेत्रामध्ये मागे राहतो. खूप कष्ट मेहनत करून देखील आपल्याला त्या कामाचा मोबदला चांगला मिळत नाही किंवा हवं तसं यश आपल्याला प्राप्त होत नाही. त्यामुळे बघा, प्रत्येकाने दसऱ्या दिवशी हा उपाय करा.
आपट्याच्या पानाबरोबरच हे पान देखील तुम्ही घरामध्ये आणा. यामुळे बघा वर्षभर धनधान्य सुख समृद्धी यांची भरभराट आपल्या घरामध्ये राहते, संपूर्ण कुटुंबाची चांगली प्रगती होऊ लागते. आणि बघा आपल्याला आपल्या कामामध्ये चांगल्या प्रकारचे यश मिळते, अडकलेली कामं मार्गी लागतात. त्यामुळे दसऱ्या दिवशी हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे. आता बघा, दसऱ्या दिवशी सोने चांदी हे खरेदी करणं अत्यंत शुभदायी समजलं जातं, कारण दसरा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही सोने चांदी असल्या मौल्यवान वस्तूंची खरेदी केली तर बघा तो संचय आपला वाढत जातो असं म्हटलं जातं. त्यामुळेच दसऱ्या दिवशी शुभ कार्य केली जातात. नवीन वस्तू, नवीन वाहनं, प्लॉट किंवा नवीन तुम्हाला जर काही जागा वगैरे घ्यायची असेल तर ते घेतलं जातं. कारण बघा अशा 3.5 मुहूर्तापैकी एका शुभ मुहूर्तावर जर तुम्ही नवीन गोष्टींची सुरुवात, शुभारंभ केला तर ती गोष्ट नेहमी यशस्वी होते असं म्हटलं जातं किंवा तिचा संचय हा वाढतो. त्यामुळे दसऱ्या दिवशी सोने चांदी यांसारख्या मौल्यवान वस्तू या खरेदी केल्या जातात. पण बघा, दसऱ्या दिवशीच आपट्याच्या पानांनीच पूजन केलं जातं, म्हणजे देवी देवतांचं पूजन केलं जातं, लक्ष्मीला आपट्याची पानं अर्पण केली जातात. कारण बघा, आपट्याच्या पानांना विजयादशमी दिवशी विशेष मान असतो. या दिवशी आपट्याच्या पानांना सोनं म्हणून संबोधलं जातं. त्यामुळे बघा, सोन्या चांदीपेक्षा देखील काही वनस्पती या अत्यंत महत्त्वाच्या असतात, ज्या त्या तिथीचं एवढं महत्त्व आहे की बघा आपण दसऱ्या दिवशी आपट्याच्या पानांना सोनं म्हणून संबोधत असतो. आणि या दिवशी देवी देवतांना आपण आपट्याचं पान अर्पण करतो, त्याचबरोबर एकमेकांना आपट्याच्या पानांची देवाणघेवाण करतो. यामुळे बघा जे आपले जवळचे नातेसंबंध आहेत तर ते नेहमी गोड राहतात आणि ते नेहमी चांगले राहतात. त्यामुळे बघा आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये काही वनस्पती अत्यंत सकारात्मक शुभ समजल्या जातात आणि शुभ तिथी दिवशी ज्या त्या तिथीच्या महत्त्वानुसार जर त्या वनस्पती आपण घरामध्ये आणल्या तर त्याचे अनेक शुभ प्रभाव आपल्याला पाहायला मिळतात. तर अशाच प्रकारे आपट्याच्या पानांना जेवढं महत्त्व विजयादशमी दिवशी आहे तेवढंच महत्त्व आता या वनस्पतीला आहे, जे मी तुम्हाला सांगणार आहे की या झाडाचं देखील पान आपल्याला विजयादशमी दिवशी घरामध्ये आवर्जून आणायचं आहे. हे पान तुम्ही आधीच आणून ठेवलं आदल्या दिवशी तरीही चालेल, पण ते तुम्ही दसऱ्या दिवशी त्याचं पूजन करायचं आहे.
आता बघा, ते जे झाड आहे जे आपल्याला दसऱ्या दिवशी, विजयादशमी दिवशी गुरुवारी घरामध्ये आणायचं आहे ते म्हणजे शमीचं पान. शमीच्या रोपाचं पान आपल्याला विजयादशमी दिवशी अवश्य घरामध्ये आणायचे किंवा तुम्हाला जर याचं जर छोटं रोप मिळालं तर येणाऱ्या विजयादशमीला गुरुवारी तुम्ही नक्कीच तुमच्या घराच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये हे शमीचं जे रोप आहे ते कुंडीमध्ये लावलं तरीही चालेल. बघा, असं लाजाळूप्रमाणे दिसणारं ते शमीचं रोप असतं, पण ते लाजाळू नसतं हे लक्षात घ्या. पण विजयादशमी दिवशी शमीच्या झाडाला आपट्याच्या पानांप्रमाणेच महत्त्व आहे. कारण बघा, तुम्हाला मी सांगते, असं पुराणामध्ये लिहिलेलं आहे, असं शास्त्र सांगतं की जेव्हा प्रभू श्रीरामचंद्र रावणाबरोबर युद्ध करायला निघालेले तेव्हा त्यांनी आधी शमीच्या झाडाचे पूजन केले आणि त्यानंतर ते रावणाबरोबर युद्ध करायला गेलेले. आणि बघा, ज्या दिवशी रावणाचा वध केला प्रभू श्री रामचंद्रांनी तो दिवस हा विजयादशमीचाच होता. त्यामुळे बघा, शमीच्या झाडाला विशेष असं महत्त्व आहे. शमीचं झाड म्हणजे यशाचं, त्याचबरोबर प्रगतीचं, विजयाचं प्रतीक मानलं जातं. त्याचबरोबर जेव्हा पांडव अज्ञातवासाला निघालेले तेव्हा त्यांची जी अस्त्रशस्त्र होती त्यांनी या शमीच्या झाडाच्या आत लपवून ठेवलेली होती आणि जेव्हा ते अज्ञातवासावरून परत आले तेव्हा त्यांनी त्यांची अस्त्रशस्त्र त्या झाडाच्या जवळून काढली आणि त्यांच्या विजयाचा आनंद म्हणून या अस्त्रशस्त्रांचं त्यांनी विजयादशमी दिवशीच पूजन केलं. तो दिवस दसऱ्याचा होता, विजयादशमीचा होता. त्यामुळे बघा, हे शमीचं झाड म्हणजे विजयाचं प्रतीक, त्याचबरोबर समृद्धीचं प्रतीक मानलं जातं, प्रगतीचं प्रतीक मानलं जातं आणि विजयादशमी दिवशी शमीच्या झाडाचे पूजन करण्याला अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे बघा, शमीचं झाड तुम्ही तुमच्या घरामध्ये लावलेलं असेल किंवा जवळपास कुठे असेल तर नक्कीच तुम्ही विजयादशमी दिवशी तिथे जा. तिथे एक छान असा दिवा लावायचा आहे आपल्याला आणि शमीच्या झाडाला आपल्याला दूध, त्याचबरोबर दुधामध्ये थोडीशी हळद घालून हे तुम्हाला शमीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. एक दिवा अवश्य लावायचा आहे. आणि बघा, हे शमीच्या झाडाचं पान जे आहे तर ते तुम्ही घरामध्ये आणायचं आहे. घरामध्ये आणल्यानंतर बघा, ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे. लक्ष्मीची मूर्ती असेल तिथे ठेवा, कुलदेवीची मूर्ती असेल तिथे तुम्ही ठेवायचं आहे.
देवघरामध्ये ठेवताना आपट्याची पानं आणि शमीची पानं जी आहेत तर ती एकत्र तुम्ही अशा प्रकारे देवांना अर्पण करायची आहेत. आणि हे शमीचं पान तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये देखील विजयादशमी दिवशी ठेवू शकता. असं म्हटलं जातं, विजयादशमी दिवशी जर तुम्ही शमीचं आणि आपट्याचं पान एकत्रित ठेवलं तर तुमची आर्थिक भरभराटी भरपूर प्रमाणामध्ये होते, तुमच्या कुटुंबाची, मुलांची, पतीची प्रगती होते आणि बघा कधीच तुम्हाला कोणत्या कामामध्ये अपयश हे मिळत नाही. नेहमी तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी राहता, कारण शमीचं पान हे यशाचं, विजयाचं प्रतीक आहे. पण बघा, विजयादशमी दिवशी आपल्याला आपट्याचीच पानं एकमेकांना द्यायची आहेत. शमीची पानं तुम्ही आणून फक्त तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहेत, त्यांचं पूजन करायचं आहे. म्हणजे स्वच्छ धुवून घ्या ते पान, त्याला हळद, कुंकू, अक्षत वाहा आणि एक पान तुम्ही तिजोरीमध्ये देखील ठेवा. पण शमीचं पान आपल्याला देवाणघेवाण करायचं नाही, फक्त आपट्याची पानच तुम्ही सोनं म्हणून देऊ शकता. शमीचं पान जे आहे ते तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला त्याचं पूजन करायचं आहे, तिजोरीमध्ये ठेवायचं आहे.
यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते आणि धनप्राप्तीचे योग हे जुळून येतात, घरामध्ये ऐश्वर भरभराट होते. तर नक्कीच हा उपाय तुम्ही गुरुवारी दसऱ्या दिवशी म्हणजेच विजयादशमीला अवश्य करायचा आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना अशा प्रकारे दसऱ्या दिवशीचं हे शमीच्या झाडाचं महत्त्व कळेल. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय दसऱ्या दिवशी गुरुवारी करता येईल.